दोडक्यामध्ये कमी कॅलरी आणि फायबर जास्त असते, त्यामुळे पोट बराच वेळ भरलेले राहते. अशा प्रकारे वजन वाढण्याच्या समस्येपासून तुम्हाला आराम मिळतो. व्हिटॅमिन ए, बी, सी आणि इतर पोषक द्रव्याने दोडका समृद्ध असतो, त्यामुळे डोळ्यांची दृष्टी वाढते आणि डोळ्यांसंबंधित आजाराचा धोका कमी होतो. नमस्कार लाडक्या मित्रमैत्रिणी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे. बघा, आपण कढईत आपण त्यात तेल घातलेलं आहे, त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, हिंग आणि टोमॅटो घालून छान परतून घेतले. आता तिखट, मीठ आणि हळद घालून छान परतून घेतलेलं आहे. ते आता यावर आपण बारीक चिरलेला दोडका घालणार आहोत. बारीक चिरलेला दोडका घातला आहे. आता दोडका छानपैकी आपण परतून घेणार आहोत. परतून घेतोय आपण दोडका मस्तच. आता यावर एक झाकण ठेवायचं आहे छान आणि एक वाफ काढायची आहे. झाकण ठेवलेलं आहे आणि आता आपण वाफ काढून घेऊयात, पाहूयात. तर बघा, आता उघडून पाहतोय, छानपैकी वाफ आलेली आहे. आता आपण हा डाळ दोडका करतोय. जर तुम्हाला डाळ नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल. मी मटकीची डाळ याच्यामध्ये धुवून घातलेली आहे छान. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल तेही घालू शकता, डाळ नाही घातली तर. तर आता थोडंसं पाणी घालून झाकण ठेवायचं आहे आणि एक छान वाफ काढायची. कोवळा आहे दोडका म्हणून तो लगेचच शिजणार नाही, म्हणून मी दोडक्याच्या शिरा नाही काढल्या, कारण का तो कोवळा होता. तुम्हाला दोडक्याच्या शिरा काढायच्या असेल तुम्ही काढू शकता. बघा, छानपैकी आपला डाळ दोडका शिजला तर यावर कोथिंबीर घालायची, आपली दोडक्याची भाजी तयार. आणि अशीच छान साधी सोपी रेसिपी घेऊन परत एकदा भेटूयात. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. Bye bye, good day, take care.